आज आपण मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत असा भात तयार करणार आहोत आणि त्यासोबतच टोमॅटोचं वरण देखील करणार आहोत. अगदी बेसिक रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. रात्रीच्या जेवणासाठी हा गरमागरम बेत अगदीच तुम्ही करू शकता. वरण भात आणि त्यावरती साजूक तूप, जबरदस्त कॉम्बिनेशन होतं. जरूर अशा पद्धतीने वरण भात किंवा टोमॅटोचं वरण आणि भात करून बघा. पटकन सुरुवात करूयात. तर कुकर लावण्यासाठी सुरुवातीला इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरच्या बेसला जी जाळी येते ना, ती जाळी या कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे तुरीची डाळ घेते मी. तर तुरीची डाळ साधारण मी अर्धी वाटी घेते. तुम्हाला किती लोकांसाठी वरण भात लावायचा आहे त्या हिशोबाने तुरीची डाळ घ्यायची आहे. तर साधारण मी इथे 3 ते 4 लोकांसाठी करते, म्हणून मी साधारण अर्धी वाटी तुरीची डाळ घेते. मस्त. तर आता ही तुरीची डाळ इथे 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत, तर त्या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊयात. आणि त्याच वाटीने 1 वाटी इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडचा जो कोणता सुवासिक तांदूळ असेल तो घेतला तरीसुद्धा चालू शकतं, पण इंद्रायणीचा भात असा मऊ लुसलुशीत होतो म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर आता दोन्ही पण डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ काढून झालेले आहेत. स्वच्छ 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेऊयात. आणि यामध्ये आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुरेसं पाणी घालायचं. एक पेर बुडेल इतपत तुरीच्या डाळीमध्ये पाणी घालून घ्यायचं. मस्त. त्याच पद्धतीने तांदूळामध्ये पण पाणी घालायचं. एक पेर बुडेल एवढं तांदूळामध्ये सुद्धा पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ छान व्यवस्थित शिजतात. आता कुकरच्या बेसला सुद्धा साधारण अर्धा ते 1 इंच पाणी घालून घ्यायचं. आणि सुरुवातीला जो आपला तुरीच्या डाळीचा डबा आहे तो खालती ठेवायचा, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. त्यानंतर आता यावरती जो आपला तांदळाचा डबा आहे तो तांदळाचा डबा तुरीच्या डाळीवरती ठेवून घ्यायचा. मस्त. आणि आता कुकरचं आपण झाकण लावूयात. कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या आणि मंद गॅसवरती किंवा मंद आचेवरती आपल्याला 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. असं केल्याने छान व्यवस्थित वरण भात शिजतो. तर आता कुकरच्या मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या आणि मंद आचेवरती 1 शिट्टी काढून घेतलेली आहे. प्रेशरसुद्धा व्यवस्थित रिलीज झालेला आहे. तर आता चेक करूयात आपण. मस्त, इतका सुंदर सुगंध येतो ना भात शिजल्याचा, क्या बात आहे. बघू शकाल मऊ लुसलुशीत हा भात इथे बनवून तयार झालेला आहे आणि डाळसुद्धा आपली व्यवस्थित शिजलेली आहे. अशीच गाळ डाळ आपली शिजली गेली पाहिजे. तर आता ह्या डाळीमध्ये पाव चमचा हळद घालायची, आणि व्यवस्थित रवीच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने ही डाळ व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने. मी इथे विस्करचा वापर केलेला आहे, तुम्ही रवीचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता व्यवस्थित ही डाळ घोटून झाली की यामध्ये तुम्हाला कितपत पातळ वरण हवंय त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर इथे मस्त आपलं हे वरण बनवून तयार झालेलं आहे. तर आता फोडणीला घालूयात. तर गॅसवरती एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये साधारण 2 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल छान तापलं, गरम झालं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालायचा, मस्त फुलून द्यायचा. त्याच्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि इथे पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, तर मेथीदाणे घालून घेऊयात. त्याची चव अतिशय सुंदर उतरते. आणि एक टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तर हा टोमॅटो यामध्ये घालून घेऊयात. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत व्यवस्थित मीडियम आचेवरती शिजवून घेऊयात. टोमॅटो शिजत असतानाच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची, म्हणजे टोमॅटो छान शिजतात मीठ घातल्यामुळे आणि पटकन शिजण्यास मदत होते. आता टोमॅटो बघू शकाल इथे तुम्ही मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि छान असे मॅश होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. मस्त टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत, मऊसूत शिजलेत. आता त्यामध्ये ही घोटून घेतलेली आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. कुकरच्या भांड्याला थोडीशी डाळ राहिलेली असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणीसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त खमंग सुवास दरवळतोय आणि खमंग फोडणी बसलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात परत एकदा आणि व्यवस्थित ह्या वरणाला एक उकळी काढून घेऊयात. तर बघू शकाल वरणाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि काय सुंदर हे वरण दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इतका सुंदर सुगंध येतोय, जबरदस्त. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेतलं की परत एकदा ह्या वरणाला आपल्याला अजून एक उकळी काढायची आहे.
मस्त वरणाला खळखळून इथे उकळी आलेली आहे बघू शकाल आणि काय सुंदर हे वरण दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आणि अगदी झटपट बनवून तयार होणारं हे वरण आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने हे वरण करून बघा. भात वरण अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर आता मस्त उकळी आलेली आहे, गॅस बंद करूयात आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घेऊयात. क्या बात आहे, जबरदस्त हे वरण दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर मस्त इथे गरमागरम हे वरण तयार झालेलं आहे. तर आता हा गरमागरम भात आणि त्यावरती हे गरमागरम वाफाळलेलं असं टोमॅटोचं वरण, जबरदस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे. दुसरं काहीही करण्याची गरजच नाही आहे. जर हा तुम्ही वरण भात केला ना, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. मस्त हे वरण घालून झालं की आता मस्त यावरती ना हे म्हणजे वरण भात आणि त्यावरती मस्त साजूक तूप, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन होतं. तर यावरती आता मी साजूक तूप घालतीये. हे मी घरी कडवलेलंच साजूक तूप आहे. तर हे साजूक तूप घालायचं आणि मस्त हा गरमागरम वरण भात मस्त लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच हा वरण भात अगदीच आवडेल. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.